आपण चाकूर पंचायत समिती या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. DM न्यूजतर्फे आपलं स्वागत आहे. पंतप्रधान आवास योजनेच्या दुसऱ्या टप्प्याचे 20 लाख लाभार्थ्यांना व वितरण व 10 लाख लाभार्थ्यांना प्रथम हप्ता वितरित करण्यात आला. आणि काय शेंडगे साहेब, आपण इंजिनियर आहेत घरकुल?
हो, इंजिनियर आहे.
प्रथम हप्ता वितरण करण्यात आला. चाकूरच्या सभागृहामध्ये संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गट विकास अधिकारी संतोष वंगवाडे साहेब होते.
वंगवाडे साहेब.
तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री बाबासाहेब जाधव उपस्थित होते. प्रमुख पाहुण्याच्या हस्ते प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. व्यासपीठावर माजी सरपंच मधुकरराव मुंडे, राष्ट्रवादीचे सिद्धेश्वर अंकलकोटे, गणपत कवटे, आंबुलग्याचे खंडू वाघ, तसेच सहाय्यक गट विकास अधिकारी हे होते. पण किती मंजूर झालेले आहेत?
आपल्या तालुक्याला जवळपास 5000 घरकुलांची टप्पा 2 म्हणजे मंजुरी झालेली आहे. 20 लाख लाभार्थ्यांना वर्क ऑर्डर व तसेच 10 लाख लाभार्थ्यांना प्रथम हप्ता आज वितरित करण्यात आलेला आहे.
DM news, Chakur Ahmadpur, Dayanand Waghmare. बघूया पुढील न्यूज.
आज आपल्या पंचायत समितीमध्ये मोठ्या थाटामाटात आपल्या तालुक्याला जे टार्गेट दिलेलं आहे 5585 घराचं, त्या घराचा पहिला हप्ता आणि आपल्या खात्यावर वितरित आजच्या तारखेला होणार आहे. आणि हा हप्ता टाकण्याचा आणि घरकुलाला मंजुरी दिल्याचा उद्घाटनाचा कार्यक्रम पुणे येथे पार पडत आहे. त्या कार्यक्रमासाठी आपण उपस्थिती आपल्या पंचायत समितीमध्ये लावलेली आहे. हा कार्यक्रम आपल्याला या समोरच्या स्क्रीनवर दिसणार आहे आणि अशा या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते, आपल्या अहमदपूर चाकूर विधानसभेचे भाग्यविधाते सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री बाळासाहेब जाधव साहेब, खऱ्या अर्थानं अशा कार्यक्रमाला साहेबांनी वेळ नसताना वेळ दिलेला आहे, कारण हा कार्यक्रम वैयक्तिक लाभाच्या योजनेचा कार्यक्रम आहे आणि वैयक्तिक लाभ म्हणलं की साहेबांना कधी नाही म्हणत नाही साहेब. सार्वजनिक काम एखादी राहू द्या, परंतु एखाद्या गरिबाचं घर होत असेल, एखाद्या गरिबाची विहीर होत असेल, एखाद्याला शेतामध्ये गोठा होत असेल, आणखी काही त्याची योजना वैयक्तिक लाभाची असेल, साहेब आम्हाला आवर्जून सांगतात की बाबा रे त्या माणसाचं काम आधी करा. असं या सामाजिक कार्यामध्ये पूर्ण वेळ कार्यरत असलेले सन्माननीय जाधव साहेब आता ज्यांनी आपल्याला या योजनेबद्दल सविस्तर माहिती सांगितली, ते आपल्या या पंचायत समितीचे कर्तव्यदक्ष BDO मोनवाड साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले हे BDO, या सांगली गावचे सरपंच आमचे मित्र गणपताबा कवटे, आमचे मार्गदर्शक अंकल कोटे आप्पा, आंबुलग्याचे आमचे मित्र शिवसेनेचे तालुका अध्यक्ष खंडू वाघ साहेब, आताच उपस्थित झालेले उपरवाड साहेब आणि आपले तात्या. मित्रो, खूप दिवसापासून प्रतीक्षा यादी आणि या प्रतीक्षा यादीची आपल्याला खूप प्रतीक्षा होती. प्रत्येक गावामध्ये घरकुल मंजूर व्हायचे, मागणी काहीतरी 100-500 घराची असायची आणि यायचे कुठंतरी 4-2. मग ते 4-2 घरकुल आल्यानंतर त्याच्याबद्दल खूप सारे गैरसमज.
दूषित पाणी मी पाजलेलं, तिकडले लोक घरने जे घेऊन यायचे पाणी, कारण पैसाच नव्हता त्यावेळेस. तर अशा पद्धतीने तुम्हाला सांगतो, हे केंद्र शासन मला तर काय वाटतं तुम्हाला सांगतो, विरोध समजा काही नाही की केंद्र सरकारजवळ काही पैसे झाड नाही, लोक नाही नाहीत, कशालाही नाही. हे थोडा पैसा थोडासा खेळ आहे का साहेब? आपण लेकराला पैसे देतो, चड्डी बनवून घ्यायचा असेल 6 महिन्याला घेऊन येतो, दिवाळीला घेऊन येतो. आणि एकाच दिवशी एवढे नळ योजनाला एवढे. तर अशा पद्धतीनं माझ्या काळात माझ्या हातात त्याच्यापेक्षा 100 ते 200 कोटीनं आता मी त्या चाकूर तालुक्यात किनगावला नळ, पण आधी आहे तर नळ योजना तिथं दुसरी परत आणली. किनगावला 14 कोटीची नळ योजना चालू आहे, ते चिखलीला 4 कोटीची चालू आहे, कांदोळीला 4 कोटीची चालू आहे, झाडेगावला 1 कोटी चालू आहे, दसवड्याला 2 कोटी चालू आहे, उजन्याला 3 कोटी चालू आहे, कसाला 4. मी आकडे बघूनच परेशान होऊन जातो. मला वाटलं अशा काळात मंत्री झालं बरं आहे. पण तुमच्या आशीर्वादाने आशीर्वाद एवढी मोठी ताकद आहे. तुम्ही तर आमदार केलातच केलात, पण त्याच्यापेक्षा जास्त तुमच्या ताकद. आमदाराचं डायरेक्ट कॅबिनेट सहकार मंत्रीपद हे तुमच्या आशीर्वाद. आमदाराला आधी राज्यमंत्री व्हावं, बरोबर आहे. तर डायरेक्ट ते डायरेक्ट IAS ऑफिसरच झाल्यासारखं, डायरेक्ट नाही जिल्हा परिषद सीओ झाल्यासारखं. तर बाबासाहेबचा उपयोग सगळ्या महाराष्ट्राला सहकाराच्या माध्यमातून आणखी बऱ्याचशा योजना करायच्या. ती बी शहाचीच योजना, शहाकडे सहकार खातं आहे आणि बाबासाहेब एवढा लकी आहे की पहिल्याच दिवशी शहाची आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष होतं मुंबईला, शहा बरोबर बैठक. तर त्याचे त्या संबंधाचा आपल्याला उपयोग होत असतो.